तर मित्रांनो, आपल्याला दुसरी ऑर्डर ही ना शरदवाडी इथे होती, कानिफनाथ महाराज यात्रा निमित्ताने. मग काय मित्रांनो, तिकडंच निघालो होतो आणि सगळ्यांना भूक पण लागली होती. मग काय हॉटेलला आलो मस्तपैकी.
काय नाही, वर्ष सगळे बरोबर खाते. भारी वाटणार आहे.
हे तर वाटच बघत होते जेवणाची, कधी येईल कधी नाही.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
मित्रांनो, या भाऊला ताण लागली होती. या भाऊने डायरेक्ट नाही का जगच तोंडाला लावला. भाऊ म्हणलो, पे भाऊ पोटभर पाणी. मित्रांनो, नाश्ता वगैरे आला होता. तर हा भाऊ डायरेक्ट नाही का तोंडा कसं बघत होता, कधी चालू करायचं कधी नाही. हा तो व्हिडिओ काढतोय. त्याला म्हणलो, भाऊ तुम्ही करून टाका, करून टाका म्हणायच्या आधीच या भाऊनं पूर्ण पाऊस संपून टाकली मित्रांनो. मग बसलो पाऊची वाट पाहत, आताच येतील मग येतील. मग काय मित्रांनो, पाऊस आले नाही लवकर आम्हाला. तर मित्रांनो, पाव वगैरे येऊन गेले होते. मग काय काळू बॉल अजून एक दोन ठेवा. काळूच्या भरोशा भाऊ जेवायला बसलो, मग काळून उपाशी मारलो भाऊ. तर सगळे कलाकार नाही का नाश्ता वगैरे करून मस्त बसले होते. याला बोललो, भाऊ सगळ्याचे चेहरे दाखव नाही का, सगळी का कॅमेरा फिरव, कोणाला राग नको यायला. मग भाऊ ना काय सगळी का कॅमेरा फिरवला. हा भाऊ म्हणतो, तिकडे घे भाऊ कॅमेरा, मला नको दाखवू. इकडे बघतो तर काय भाऊ हा स्टिंग पेत होता मस्त. वडे बिडे खाऊन कसं वाटलं, कसं नाही?
एकदम बरं वाटलं एकदम.
तुला?
एकदम बरं.
ते पाव असे एवढे एवढे पाव होते आणि इतके छान लागले ना आम्हाला. मध्ये मध्ये आलेच नाही हो.
आम्हाला आले भरपूर आले.
आम्हाला आले, पण आम्ही रस्ताच पीत बसलो.
आम्ही भरपूर आले आम्हाला.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या?
तुम्हाला कसं वाटलं?
आपल्याला एकदम मस्त वाटलं.
अमोल, तुला कसं वाटलं?
एकदम बरं वाटलं, असं वाटलं.
बरं वाटलं, बरं बरं. प्रतिभा, बोला दोन शब्द. ऑर्डरला टाइम होता मित्रांनो. मग यांना बोललो, चला आपण नाही का मस्तपैकी इकडे धरणावर जाऊ. मग काय मित्रांनो, आलो धरणावर. हा भाऊ बोलला, लय मोठा मासा धरलाय, लांब राय लांब राय. म्हणलो, बरं भाऊ दाखव लवकर. मग काय भाऊ मासा दाखवत होता, लय मोठा मासा आहे म्हटला. मग काय भाऊन मासा काढला. म्हटलं, भाऊ मी जातो इथून आता.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
ही मच्छी मच्छी पाहुणे माझ्या धरायला येते का?
ठीक आहे.
तर मित्रांनो, भीमा भाऊ पण नाही का मासे धराय भेटला होता. त्या भाऊला बोललो, भाऊ मोठी मोठी मासे धर. तो बोलला, इथं खूप मोठे मासे आहे. म्हटलं बरं.
अरे आम्ही बँडवाले आलोय नदीला मासे धरायला.
मित्रांनो, इकडे बघतो तर काय लांब पोरं पोत होते मस्त नाही का. हा किरो भाऊ बोलला, मी उडी मारू का? म्हटलं, नको रे भाऊ, नको मारू उडी तू. मित्रांनो, ऑर्डरच्या ठिकाणी नाही का चहा वगैरे घ्यायला गेलो. तिकडे गेल्यावर असं वाटलं नाही का जसं मुलगी बघायला आलोय. आजूबाजूला
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ
सगळे बसले आणि मला मध्ये येऊन बसवले. तर सगळे एकमेकाच्या तोंडाकडे पाहून नाही का हसत होते मस्त. म्हटलं, बुवा हसा हसा, हेच दिवस आहे म्हटलं हसायची. हा
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
भाऊ बोलला, आम्हाला पण घे कॅमेऱ्यात, आम्ही पण बसेल इकडं. बरं म्हणलो भाऊ, चला यांना पण घेऊन टाका कॅमेऱ्यामध्ये नाही का. हा पण हाय करत होता. त्यांना म्हणलो चला आता आपण जाऊ इथून. मग हे भाऊ पण काय उठायला तयार नव्हते. म्हटलं जाऊ दे, मीच जातो निघून भाऊ.
येणार आहे ना. तुमच्या हाताला फोड का आली?
कष्ट केल्यामुळे एवढी फोड आलेली माझ्या हाताला.
मैं तो कुछ और ही समझ रहा था.
बेस वाजवताना.
एक छोटा कलाकार आहे.
हा, बेसचे कलाकार आहे आम्ही.
कुठून येतात दादा तुम्ही?
पिंपळगाव निपाणी.
इन छोटे मोटे प्रोग्रामों से कितना कमा लेते हो?
काय रोज आहे तुम्हाला?
आम्हाला 800.
मित्रांनो, आम्ही घरी जातो आता. चालेल बाबा, आपल्याला भेटले.
आपल्याला 800 रुपये सांगा.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा ले.
जातो आम्ही. तर मित्रांनो, इकडं बघतो तर काय हे मुलं नाही का मस्तपैकी आपली गाडी सजवत होते. म्हणलो बरं भाऊ, चांगली सजून घ्या. मस्त फुगे वगैरे लावत होते. त्यांना म्हणलं चांगले फुगे बांधा, नाही तर उन्हाने फुटून जातील. मग काय ते बोलले बरं भाऊ, चांगले लावतो, ठीक आहे. तर मित्रांनो, ऑर्डर चालू व्हायचा टाइम झाला होता. मग काय आम्ही निघालो होतो आपल्या आपल्या गाडीकडे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही आपल्या गाडीचा बॅनर लावलेला आहे इथे. मग काय मित्रांनो, आम्ही चाललो होतो गाडीकडे, कारण आम्हाला फोन पण आला होता, खूप टाइम झाला होता. मग काय सगळेजण आमची वाट बघत होते तिकडे गाडीकडे. मग काय मित्रांनो, आम्ही चाललो होतो. यांना बोललो चला मित्रांनो, लवकर जाऊ आपण गाडीकडे. तर मित्रांनो, आपली ऑर्डर संपली होती आणि टाइम पण खूप होऊन गेला होता नाही का, पूर्ण रात्र होऊन गेली होती. मग काय मित्रांनो, काही जण आपले बसलेले होते, त्यांना बोललो भाऊ कॅमेरा का बघा नाही का. मग नाईटमध्ये थोडा व्हिडिओ घेतला.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तर आजूबाजूला नाही का मित्रांनो पूर्ण अंधार झालेलं होतं, गाड्या वगैरे नव्हत्या एवढ्या, पूर्ण नाही का रस्ता खाली होता. मग काय मित्रांनो, आपला काळू गेला घाबरून, तो बोलला भाऊ माझ्या कॅमेरा फिरवून. म्हणलो बरं भाऊ, याला घेऊन टाकू चला कॅमेऱ्यामध्ये. मित्रांनो, जर तुम्हाला काळू दिसला असेल ना, लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला ना सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.